पुण्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड भागामध्ये आज पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मुलाचा बळी गेलाय. तेरा वर्षीय रोहन बोंबे या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालाय. गेल्या एका महिन्यामध्ये या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात ही तिसरी जीवितहानी आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीती आणि संतापही वाढलाय. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. त्यावेळी नागरिकांनी अधिकाऱ्यांची गाडीही फोडली आहे. यावेळी नागरिकांनी बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली आहे. अविनाश पवार या संदर्भातली माहिती देत आहेत. अविनाश,
तृप्ती, आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून हा पिंपरखेडचा जो भाग आहे तो अत्यंत बिबट्या प्रवण क्षेत्र बनलेला आहे आणि पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातला हा जो पिंपरखेड भागामध्ये ही तिसरी घटना आहे. याच्यामध्ये आता हा जो मृत्यू झालेला आहे या मुलाचं नाव रोहन विलास बोंबे, तेरा वर्षाचा सातवीमध्ये शिकणारा हा मुलगा आहे. आंबेवाडी म्हणून गाव आहे पिंपरखेड जवळचं, इथे हा हल्ला झाला आहे आणि याच्यामध्ये हा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये हा जो मुलगा आहे तो मृत्यू पावलेला आहे. त्याच्यानंतर जमाव हा संतप्त झालेला आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण आता काही दिवसांपूर्वी तिथे एक वृद्ध आहे पासष्ट वर्षांची, भागुबाई रंगनाथ जाधव, तिलाही बिबट्याने ठार केलं होतं. त्याच्या पाठोपाठ शिवानी बोंबे ही जी छोटी मुलगी होती सहा वर्षांची, तिलाही बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू आला होता. नागरिक संतप्त झाले होते, त्यांनी त्यानंतर रास्ता रोको केला होता. वन अधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरलं होतं, प्रशासनाला धारेवर धरलं होतं आणि रास्ता रोको दोन वेळा केला या नागरिकांनी आणि आता ही तिसरी घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे इथले नागरिक इतके संतप्त झाले की आपण दृश्यामध्ये पाहू शकतो की वन अधिकारी तिथे आल्यानंतर त्या गाडीला जाळून टाकण्याचा प्रकार घडलेला आहे. तिथे जमाव हा संतप्त झालेला, अजूनही परिस्थिती जी आहे ती तणावपूर्ण आहे. एकूणच आता इथे प्रशासनाला मोठ्या प्रमाणात फौजफाटा न्यावा लागणार आहे. एकूण या परिसरामध्ये बिबट्याच्या विरोधात मोठं आंदोलन उभं राहील आणि या बाबतीत नागरिक आता संतप्त झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. एकशे एकोणनव्वद कलमनुसार हे बेकायदेशीर जमावाच्या संदर्भातलं हे जे काही कारवाई आहे ती सुद्धा होऊ शकते, कारण आता सुद्धा जमाव जो आहे तिथे संतप्त असल्याचे चित्र आपल्याला तृप्ती पाहायला मिळतंय.
निश्चित पुढील जीवितहानी टाळण्यासाठी लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.